अवैध धंदा चालकांकडून पोलीस कर्तव्य टॅक्स घेऊन पोलिसांनी मटका व जुगारसारख्या अवैध धंद्यांना कायदेशीर परवानगी द्यावी म्हणून उद्या 7 एप्रिल 2025 रोजी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना समक्ष भेटून विडंबनात्मक निवेदन देण्यात येणार आहे. मटका धंद्याला कायदेशीर परवानगी द्या म्हणजे थोडेसे हास्यास्पद वाटेल, परंतु सद्यस्थितीत सोलापूरसाठी ते अत्यंत गरजेचे आहे. कारण सोलापुरात काही पोलिसांच्या कृपाशीर्वादाने अवैध मटका व जुगार धंदे इतके यशस्वी आणि लोकप्रिय झाले आहेत. त्या धंद्यांना अवैध म्हणणे म्हणजे मटका धंद्यांच्या महान परंपरेचा अपमान करून लोकांच्या भावनांशी खेळणे ठरेल. त्यामुळे या अवैध धंद्यांना कायदेशीर मान्यता देणे ही काळाची गरज आहे. म्हणूनच या धंद्यांना कायदेशीर परवानगी देऊन त्या धंदा चालकांचा गौरव करावा, यासाठी उद्या निवेदन देण्यात येणार आहे. त्या निवेदनावर पोलीस प्रशासनाने 21 दिवसात कार्यवाही न केल्यास 28 एप्रिल 2025 पासून 1 मे 2025 पर्यंत पूनम गेट, जिल्हा परिषद, सोलापूर येथे सविनय कायदेभंग पद्धतीने आंदोलन करण्यात येणार आहे. 28 एप्रिल 2025 ते 1 मे 2025 या कालावधीतील दिवसनिहाय आंदोलन याप्रमाणे: 28 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता अवैध धंद्यांच्या परवानगीसाठी आवश्यक कागदपत्रे व पात्रतेची माहिती जाहीर करून अवैध मटका धंद्याला परवानगी देणारे मदत कक्ष उघडणार आहे. 29 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता मटका चालकांना उद्योगरत्न पुरस्कार देण्यासाठी पोलीस स्टेशनच्या हद्दीनिहाय मटका व्यावसायिकांची नावे जाहीर करणार. 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता वसूलदारांना कर्तव्य दक्षता पुरस्कार देण्यासाठी पोलीस स्टेशनच्या हद्दीनिहाय वसूलदारांची नावे जाहीर करणार. 1 मे 2025 सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मटका व्यवसायाचे उद्घाटन करून मोठ्या पडद्याच्या स्क्रीनवर सोलापुरातील सुप्रसिद्ध मटका धंद्यांचे व्हिडिओ व वसुलीदारांचे व्हिडिओ दाखवणार. तर या सविनय कायदेभंग आंदोलनात सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन राष्ट्रीय छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट योगेश पवार यांनी केले आहे.